हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलवर पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज बघा, आमच्या इथं आहे कार्यक्रम मंगळागौरचा आणि मंगळागौरसोबत होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम आहे. तर बघू शकता, खूप छान छान असे गिफ्ट पण आहेत, इथं पोस्टर वगैरे लावलेलेच आहेत. तर खूप लेडीज होते आणि हा जो कार्यक्रम आहे स्पेशल लेडीजसाठीच होता श्रावण महिन्यातला.
हा, त्यांची वारीची एक ठराविक फुगडी असते तशी. तुम्हाला येते? चालेल. सगळ्यांनी लक्ष देऊन बघा, आपली जी वारी जाती आळंदीवरून पंढरपूरला, याच्यामध्ये आपले वारकरी, मग ते जेंट्स असू दे, लेडीज असू दे, सगळेजण ही फुगडी आवर्जून खेळतात. त्यामुळे याला वारीचीच फुगडी असं म्हणतात. चला ताई, सुरू करूया आपण.
गुलाबाचं फुल माझ्या डोक्यात ग, डोक्यात ग. दंदण फुगडी दंडावरून जाईन गो, दंडावर जाईन गो. पिकली पान खाईन गो, पिकली पान खाईन गो. दिवाळीला माहेरी जाईन गो, माहेरी जाईन गो. चहा बाई चहा, गवती चहा, चहा बाई चहा, गवती चहा. मैत्रिणींची फुगडी पहा, फुगडी पहा. पाहात पहा नाहीतर जा, आमच्या फुगडीला जागा द्या, जागा द्या. फू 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 फू.
मध्ये या, तीन हाताची मध्ये या. तुम्ही त्या साईडला. अजून एक पाहिजे तीनला, तीनला जोडीला या इथे. नक्की फुगडी चालली का डान्स? आपण नक्की फुगडी खेळत होता का डान्स करत होता? मला वाटलं की डान्सच चालू आहे. खूप छान, खूप छान. सगळ्यांनी आपापली
गोड जावेला बाई जावेला. अटुश बाई अटुश, गोडतोडे घालू आपण अटुश. गोटुश बाई अटुश, बाळा घालू आपण अटुश. अटुश पानबाई अटुश, अटुश पानबाई अटुश, अटुश पानबाई अटुश.
अरे, सगळ्यांच्या कमरा कमी होणार आहे. व्यायाम खूप भारी आहे की नाही? आजकाल कुणी धुणे धुतं का घरी हाताने? बऱ्याच जणी नाही धुवत, काही ठराविक असतील की हात.
अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? माझ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या? भावाच्या लग्नात बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या. अगं अगं अगं, का ग का ग का अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? माझा चंद्रहार काय ग केला, काय ग केला? बहिणीच्या लग्नात आईला दिला, आईला दिला. का ग, का ग, का ग? अग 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 सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अग अग सुनबाई, काय म्हणता सासूबाई? माझी पैठणी काय ग केली, काय ग केली? मैत्रिणीच्या लग्नात मीच घातली, मीच घातली. अग अग अग.
खेळायला असेल तर या पटकन इकडं. हा, चला, रेडी? पटपट पटपट खेळा. आधी इथे जेवढ्या उभ्या आहेत तेवढ्यांना हात वरती करून प्लेट घ्या. आउट झालं की लगेच पुढे जायचं निघून. हा, चला खेळा. ए, पुढच्यांना द्या आधी, पुढच्यांना आधी दे. खेळा वहिनी, चला. ए, इथं प्लेट द्यायला जा, प्लेट द्यायला जा, प्लेट द्यायला जा, प्लेट द्यायला. हे इकडे.
हम घूम के मैं ब्यूटी पार्लर लूट के मैं कलाकार मेरे घाघरे के अजीब लगा है मुझको चार मीनार.
पुढच्यांना दे. हा, चला चला. हा, इथं इथे.
तर हे बघा मस्त मग मी पण डान्स केला, कारण की भरपूर लेडीज होत्या खेळायला आणि सगळे लेडीज होते इथं. तर भरपूर असे कार्यक्रम होते, भरपूर अशा वेगवेगळे खेळायचे जे स्टेप आहेत ते वेगवेगळ्या होत्या, डान्स पण होता. तर मला पण आवडतो डान्स करायला, त्यामुळे मम्मी पण मस्त डान्स केला, बघू शकता तुम्ही. पण आता हे गाणं जे आहे मी कॉपीराईट येणार, त्यामुळे मी नाही लावणार गाणं, त्यामुळे बघा तुम्ही एन्जॉय करा डान्स.
तू माझी दिलबरा ग, ए दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग.
घरी आता आणि मस्त छान एकदम भारी कार्यक्रम झालेला आहे. तर बघा मला मिळाले दोन दोन गिफ्ट. तर मी मस्त डान्स पण केला छान आणि मस्त एन्जॉय केला कार्यक्रम.
सांगू का पप्पा? यस.
आता इथंच मी माझ्या व्हिडिओला एंड करते. आणि व्ह्यू पण आला होता सोबत, आहे ना व्ह्यू? पण व्ह्यू कंटाळला आणि व्ह्यू घरी आला.
नाव काय? रणजित काहीतरी नाव आहे त्याचं.
मी अभ्यास पूर्ण केला, एकच एक पण नाही राहिला.
अच्छा, होमवर्क कंप्लीट केला? Good good boy, good boy.
Mamma, आज दुसरा पेपर होता.
अच्छा.
पप्पा, इंग्लिशचा. इंग्लिशचा होता.
तर चला आता मी इथंच माझ्या व्हिडिओला एंड करते. आता मला करायचा स्वयंपाक. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
रमेश परळीकर.
आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हा.
अ, याला मोबाईल द्यावा.
नाही पाहिजे.
हो आहे, थांबा एक मिनिट. बनवत आहे ना मग. कधी बसली का? चालूच आहे ना बनवणं. व्यू तू किट्टू, तू इथून जा बरं, तुझ्यामुळे सुचत नाही काहीच. याला तिकडे घ्यावं नाही, मी करत नाही स्वयंपाक.
मी
तू थांब, हा मला खूप परेशान करते.
मोबाईल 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 पाणी घेऊ हे.
घे ना.
हे बघ.
हो.
बघ ना. हे घेऊ.
ग्रेव्ही करू जास्त का घट्ट करू?
उद्या पाहिजे ना शाळेत.
दम न बनलेला भाजीच कर का? बस का एवढीच का करू?
पाहिजे उद्या शाळेत पाणी.
ठीक आहे. तर हे बघा, थोडीशी मी कस्तुरी टाकणार आहे, कस्तुरी मेथी. याने काय होईल, मस्त टेस्ट येणार. आणि छान असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त पनीरची मटर पनीर आपलं रेडी आहे आणि एकदम टेस्टी झालं असेल. सुवास तर एकदम छान येतोय मस्त.